राज्यातील बोगस मतदारांच्या प्रश्नावरून सध्या सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांमध्ये चांगली जुंपलेली आहे. विशेषतः जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या आधी हे म दुबार मतदार वगळण्यासाठी विरोधक आक्रमक झालेला आहे आणि निवडणूक आयोगाची बाजू घेऊन सध्या भारतीय जनता पक्ष मैदानात उतरलेला आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये आदित्य ठाकरेंनी जे विधानं केले किंवा जे प्रेझेंटेशन केलं त्याला देवेंद्र फडणवीसांनी पप्पू आणि महाराष्ट्रातला पप्पू, राहुल दुसरा पप्पू म्हणून त्यांचा उल्लेख केला. त्यामुळं आज आशिष शेलारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतली विधानं ऐकली तर त्यांना काय म्हणावं असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनीसुद्धा ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचं समर्थन केलं आणि आपली बाजू मांडण्यासाठी विरोधक मांडत असलेल्याच मुद्द्यांना पुष्टी दिली, ते बघितल्यानंतर बावनकुळेंना काय म्हणावं असा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं खरंच कोण अप्पू, कोण पप्पू आणि कोण टप्पू आहे हे समजून घेण्याची वेळ आलेली आहे. हा विषय आपल्याला आज समजून घ्यायचा आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. आजचा आपला विषय हा खरं म्हणजे तसा हसण्यावर नेण्यासारखा नाही, तो अत्यंत गंभीर असा विषय आहे. हा विषय अर्थातच आहे महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये होत असलेल्या वोट चोरीबाबत विरोधक करत असलेल्या आरोपांचा आणि त्याला सत्ताधारी पक्ष आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे नेते देत असलेल्या उत्तरांचा. मी आधी जसं म्हटलं की आपल्याला हसण्यावर न्यायचं नाही आहे, त्याचं मुख्य कारण हे आहे की या सगळ्या विषयाला बगल देण्यासाठी म्हणा किंवा आपला मुद्दा प्रभावीपणे मांडण्यासाठी जे युक्तिवाद केले जातात तर त्यामध्ये कुठंतरी हसण्याचा विषय अंतर्भूत झालेला आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की राहुल गांधी आणि राहुल गांधीचं समर्थन करणाऱ्या कुणीही काही विधान केलं आणि एखाद्या विषयाची मांडणी केली की त्याला भारतीय जनता पक्षाचे लोक पप्पू म्हणतात. राहुल गांधींचा सोशल मीडियाने पप्पू केला हे आपण गेल्या अनेक वर्षामध्ये बघितलेलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये असेच आरोप आदित्य ठाकरे यांच्यावर पण होत आहेत. पण आज सकाळी आशिष शेलार यांनी येऊन आपण पप्पूंचे बादशाह आहोत हे एका अर्थाने सिद्ध केलेले आहे. कारण आशिष शेलारांची जी पत्रकार परिषद झालेली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उपस्थित केलेले सर्वच सर्व मुद्दे हे भारतीय जनता पक्षाच्याच अंगलट येणारे आहेत. आणि त्यानंतर स्वाभाविकपणे उद्धव ठाकरेंनी त्या पत्रकार परिषदेचा धागा पकडून देवेंद्र फडणवीसांना आशिष शेलार यांनी पप्पू ठरवलं असा जो आरोप केलेला आहे त्यामध्ये सुद्धा तथ्य वाटायला लागलं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मतचोरींचे काही पुरावे निवडणूक आयोगाला सादर करायचे आहेत.
विरोधी पक्ष न्यायालयाच्या दरवाजेसुद्धा ठोठावणार आहेत आणि त्यांनी काही गोष्टी अत्यंत स्पष्टपणे अधोरेखित करून सर्व जनतेसमोर मांडलेल्या आहेत. तर हे सगळे मुद्दे खोडताना भारतीय जनता पक्षाला नेमकं म्हणायचं काय, म्हणजे यालाच पप्पू म्हणतात ना, ज्याला काय म्हणायचं हे लोकांना कळत नाही, जे सांगता येत नाही तो मुद्दा त्याला पुढं नेता येत नाही, त्यामुळं असं विधानं करणाऱ्या लोकांना पप्पू म्हणतात. आणि त्याच्यामध्ये राहुल गांधींना भारतीय जनता पक्षाने त्यांची इमेज पप्पूची केली होती. पण आज आशिष शेलारांची जी पत्रकार परिषद झाली ती पत्रकार परिषद ऐकताना आशिष शेलारांना नेमकं काय म्हणायचं हे शेवटपर्यंत कळालं, पण त्याचा जर अर्थ लावला तर विरोधी पक्षनेते जे सांगत आहेत तेच ते म्हणत आहे. फक्त त्यामध्ये फरक एवढाच होता की हिंदूंचे बोगस मतदान पकडायचे की मुस्लिमांचे बोगस मतदान पकडायचे, की बोगस मतदान आहे तर मग मुस्लिमांच्या विषयी विरोधी पक्ष आरोप का करत नाही, हा त्यांचा सगळ्या चर्चेचा आशय होता. आता या सगळ्या सगळ्यामध्ये गंमत अशी आहे की विरोधी पक्षांनी अत्यंत स्पष्टपणे मतदार यादीमध्ये दुबार मतदारांची नावं आहेत आणि जोपर्यंत मतदार याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुका लांबवाव्यात अशी मागणी केलेली आहे निवडणूक आयोगाकडे. त्या संदर्भामध्ये त्यांचा एक मोर्चाही निघाला. मोर्चाच्या आधी निवडणूक आयोगाची त्यांनी भेट पण घेतलेली आहे. लागोपाठ दोन दिवस भेट झाल्यानंतर निवडणूक आयोगाने असं सांगितलं की या सगळ्या याद्या दुरुस्त करणे आमच्या अधिकार क्षेत्रातील विषय नसला तरी आम्हाला काही थोडी वेळ विचार करायला वेळ द्या आणि आम्ही आमचं म्हणणं सादर करू. आता निवडणूक आयोग कोर्टात जाऊन काय सांगतो, निवडणूक आयोग खरंच निवडणुका लांबवतो का, हा निवडणूक निवडणूक आयोगाचा विषय आहे. पण भारतीय जनता पक्षाने आज आशिष शेलारांनी जे दावे केलेले आहेत त्या दाव्यांवर आपल्याला जर बोलायचं असेल तर त्यांचं असं मत आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच मतदार याद्यांवर निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळे त्यावेळेस यांना बोगस मतदारांची आठवण झाली नाही का, हा एक त्यांचा युक्तिवाद आहे. आणि मग त्यामध्ये लोकसभेच्या मतदार मतदानाच्या वेळी झालेल्या काही मतदारसंघाची आकडेवारी त्यांनी दिली. त्याचबरोबर अत्यंत धक्कादायक म्हणजे विधानसभा निवडणुकांमध्ये इतक्या मोठ्या फरकाने जिंकूनसुद्धा आशिष शेलारांनी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये विजयी झालेल्या अनेक मतदारसंघातल्या मतदारांची आणि तिथल्या दुबार मतदारांची, विशेषतः मुस्लिम दुबार मतदारांची असं आपण म्हणूयात, त्यांचीसुद्धा नावं त्यांनी सादर केली. आता आपण जे म्हटलेलं आहे की आप आशिष शेलारांना पप्पूंचा बादशाह म्हणायचा आहे का म्हणायचा आहे का असा आपण प्रश्न विचारतो आहोत. कारण आशिष शेलार यांच्याच म्हणण्यानुसार विरोधी पक्षांनी फक्त हिंदू लोकांच्या दुबार लोकांची उदाहरणं त्या सभेमध्ये जाहीर केली. त्यावर उद्धव ठाकरेंनी एक नाव असं सांगितलं की त्याचं पहिलं नाव हे हिंदू आहे, दुसरं नाव हे मुस्लिम आहे, त्यामुळं तिथं हिंदू मुस्लिमांचा प्रश्नच येत नाही. विषय असा आहे की मतदार याद्या ह्या स्वच्छ असल्या पाहिजे की नसल्या पाहिजे, आणि जर त्या लोकसभेलाही नव्हत्या आणि विधानसभेलाही नव्हत्या तर यापुढे त्या तशाच राहू द्यायच्या की दुरुस्त करायच्या, हा मुख्य विषय आहे. त्यामुळं त्याच्यावर बोलायला पाहिजे. तर ते न बोलता आशिष शेलारांनी सरळ सरळ काय म्हणतात ते अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने या सगळ्या विरोधकांचे मुद्दे खोडून काढण्याचा केविलवाणा प्रयत्न आजच्या पत्रकार परिषदेमध्ये केलेला दिसतो. त्यांच्या मुद्द्यांमधला सगळ्यात जास्त आक्षेप घेणारा मुद्दा होता की मुस्लिम मतदार यांची जशी दुबार नोंदणी झालेली आहे तशी हिंदूंची असू शकते, पण तुम्ही हिंदूवर का बोलता, मुस्लिमांवर का बोलत नाही, हा आक्षेपाचा मुद्दा आहे. विषय असा आहे की मुस्लिम असो की हिंदू असो, जर दुबार नावं असतील, महिला असतील किंवा पुरुष असतील, हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल किंवा जातीने कोणी असेल, धर्मानं कोणी असेल, तो मतदार म्हणून जेव्हा केंद्रावर जातो तेव्हा त्याच्या नावावर एका वेळी एकच मतदान पडलं पाहिजे एका निवडणुकीमध्ये. या साधी अपेक्षा आहे. त्याला आपण लोकशाही म्हणतो, त्याला आपण म्हणतो राज्यघटनेवर आधारित ही निवडणूक प्रक्रिया आहे. त्यामुळे मुस्लिमांचा आहे का हिंदूंचा आहे हा मुद्दा विरोधी पक्षांनी कधीच केला नव्हता. उदाहरणं देताना त्यांच्या हाती जी उदाहरणं लागली त्यांनी ती सादर केली. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत हा पूर्णपणे चेंडू आहे. अशा वेळी आशिष शेलारांनी येऊन निवडणूक आयोगाची बाजू का मांडली हा एक पडलेला प्रश्न आहे. दुसरं, त्यांनी मुस्लिम मतदानाचा जो आधार घेतलेला आहे आणि मुस्लिम मतदारांची सगळी आकडेवारी दिलेली आहे, आणि दुसऱ्या बाजूनं भारतीय जनता पक्षांनी असं सुद्धा जाहीर केलं की अडीच लाखांपेक्षा जास्त मुस्लिम मतदारांचा आकडा आहे की ज्यांची नावं दुबार नोंदवलेली आहे. आणि एका बाजूनं हेच असं म्हणतात की दोन लाख मतांच्या कमी फरकाने आमची लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे. याचा अर्थ फक्त मुस्लिम मतदार दुबारा आहे म्हणून लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला असं त्यांना म्हणायचं असावं. त्यांनीच ते परत एकदा खुलासा करायला पाहिजे की फक्त मुस्लिम मतदारांची नावं डबल डबल झाल्यामुळे अडीच लाख लोकांची मुस्लिम लोकांची डबल नावं आहे, त्यामुळे दोन लाख बारा हजार मतं महायुतीला कमी पडली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीपेक्षा, त्यामुळं लोकसभेमध्ये पराभव झाला असं आशिष शेलारांना म्हणायचं असेल तर त्यांनी ते आता सरळ येऊन जसं त्यांनी सिद्ध करायला पाहिजे की हे असंच घडलेलं आहे. नाही तर मग त्यांची आणि मी जसं म्हटलं की पप्पूवर जसं ते दुसऱ्याला म्हणतायत तसा तो शब्द त्यांनासुद्धा लागू होतो. आतापर्यंत होतं काय माहिती आहे का, हे यांनी कुणाला काही जरी म्हटलं तर यांना प्रत्युत्तरामध्ये कुणी काही बोलत नव्हतं, कारण लोकांनी इतके दिवस संयम पाळला. आता लोक संयम पाळण्याच्या मनस्थितीमध्ये अजिबात नाही. जसं आता या पुढच्या काळामध्ये आपण आता आशिष शेलारांचा विषय बाजूला ठेवू, आपण आता सरळ निवडणुकीचा विषय घेऊ. आता जर पुन्हा याच पद्धतीने निवडणुका होणार असतील आणि मतदार याद्या दुरुस्त करायच्याच नसतील आणि त्याच त्याच मतदार याद्यांवर दुबार लोकांच्या नावावरती जर दुबार मतदान होत असेल, मग ते हिंदूंचं आहे, मुस्लिमांचं आहे, आणखी कोणाचं आहे, काय ते महायुतीला होतं, महाविकास आघाडीला होतं, हा नंतरचा मुद्दा. मतदान प्रक्रियेमध्ये जर अशा पद्धतीचे गोंधळ असतील आणि ते राबवणारी एक महाशक्ती ही जर प्रबळ असेल, जसं त्यांनी आपण मागच्या पण दोन व्हिडिओमध्ये चर्चा केलेली की विरोधी पक्ष हा बूथवर कमकुवत झालेला आहे, तो आप तो आजच्या चर्चेच्या विषय नाही, त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलू. ही लढाई किती जरी लढले विरोधी पक्ष तरी बूथवरच्या लढाईमध्ये त्यांना वेगळं गणित करावं लागेल.
पण अशा मतदार याद्या घेऊन जर निवडणुका लढवल्या तर आज उद्धव ठाकरेंनी सांगितलं, त्याच्या आधी राज ठाकरेंनी सांगितलं, आता काँग्रेसचेही कार्यकर्ते काही प्रमाणात आक्रमक होण्याची शक्यता दिसते आहे. आणि जर खरोखर मतदान केंद्रावर गोंधळ उडाला, कारण आपण आधीच्यापासून चर्चा करतो आहोत की आता ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, इथं जर बोगस मतदानावरून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली, त्याच्या आधी विरोधी पक्षांनी एक मोठा मोर्चा काढलेला आहे, या निवडणूक आयोगाला त्यांनी आपलं म्हणणं सादर केलेलं आहे, याशिवाय ते न्यायालयामध्ये सुद्धा जाणार आहेत. आणि बोगस मतदानाविषयी जर सगळ्यांच्याच तक्रारी असेल आणि भारतीय जनता पक्षाची सुद्धा जर तक्रार असेल तर मग निवडणूक आयोगाला निवडणुका लांबवायला काय हरकत आहे, हा सगळ्यांचा सवाल आहे. म्हणजे आशिष शेलार म्हणतात की विरोधकांनी आरोप करण्याच्या आधीच आम्हीच मतदार याद्यांविषयी तक्रार केली होती, तर मग चांगलंच आहे ना ते, आम्ही त्याच्यामुळेच म्हणतो मग तुम्ही त्यांना पप्पू का म्हणताय? म्हणजे आदित्य ठाकरेंनी जर ते प्रेझेंटेशन केलं तर त्यांना का पप्पू म्हणता? जर तुम्ही त्याच्या आधी आपलं म्हणणं म्हटलेलं आहे निवडणूक आयोगाकडे की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, असं जर तुमचं आधीच म्हणणं असेल आदित्य ठाकरेंच्या आधी, तर मग आदित्य ठाकरे नंतर सांगताय, ठीक आहे ना. आदित्य ठाकरेंनी आधी सांगितलं काय आणि तुम्ही आधी काय सांगितलं, पण सांगितलेली गोष्ट एकच आहे की मतदार याद्यांमध्ये बोगस नावं आहेत ती काढून टाका. मग आता त्यांना पप्पू म्हणायचं तर तुम्हाला काय म्हणायचं, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळं आता या सगळ्या पप्पू बिप्पू म्हणजे म्हणून मी म्हटलं होतं हा गंभीर विषय आहे, विनाकारण ते पप्पून टप्पू करून करून ते हसण्यावरही घेतला जातो आणि या लोकशाहीचं गांभीर्य त्याच्यामुळं कमी होतं. त्यामुळं हा विषय अत्यंत गांभीर्याने घ्यायची गरज आहे. दुबार मतदार असतील तर त्यांची नावं डबल डबल काय येतात? त्यांनी रमजान नावाचं उदाहरण दिलं, तिथंच त्याच मा बाईचं त्या रमजाना असं काहीतरी आहे असं आशिष शेलारांनी सांगितलं. त्यामुळं ते जे काय असेल, रमजान असेल, सुधीर असेल, हा आणखीन कोणी असेल, त्यामुळं त्या सगळ्या लोकांना आपण बाजूला करावं आणि निवडणुका पारदर्शी वातावरणात घेतल्या जाव्यात, ही सगळ्या लोकशाही मानणाऱ्या लोकांची अपेक्षा आहे. कारण या सगळ्या गो गोष्टीमध्ये एकदा मतदारांनी मतदान केल्यानंतर त्यांचा लोकशाहीशी तसा नंतर फारसा काही संबंध राहत नाही, मग ते आपापल्या कामामध्ये अडकून जातात. त्यामुळं ही लोकशाही सगळी वाहून नेण्याची जी आपली लोकशाहीची पालखी अंगा खांद्यावर घेतलेल्या भारतीय जनता पक्षाने आता विरोधी पक्षाच्या आधी जर तुमची भूमिका असेल की मतदार याद्या दुरुस्त करायला पाहिजे, तर मग तुम्ही विरोधी पक्षासोबत का जात नाही आणि निवडणूक आयोगाला का सांगत नाही ठीक आहे विरोधी पक्षाची मागणी मान्य करा आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आणि आमच्याही म्हणण्यानुसार म्हणजे दोघांच्याही म्हणण्यानुसार सगळ्या मतदार याद्या क्लिअर करा, असं भारतीय जनता पक्षाने घेत भूमिका घेतली पाहिजे. तर आशिष शेलार तिथं काय म्हटले नाही, तिथं सुप्रीम कोर्ट जो ऑर्डर देईल त्या ऑर्डरनुसार निकाल होईल, निवडणुका लागतील. म्हणजे काय की लोकसभेला ज्या याद्या आहेत त्या ज्या याद्यामुळे तुमचा पराभव झाला त्याच याद्यावर तुम्ही निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या घ्या असं आशिष शेलार सांगतायत. आणि हीच गोष्ट आदित्य ठाकरेंनी सांगितली की त्यांना तुम्ही पप्पू म्हणता. त्यामुळं आता असं आहे की बाबा त्या कपिल शर्माचा शो खूप गाजतो आहे, त्यामध्ये त्याचं नाव एक कप्पू असतो, मग कप्पूच्या नंतर त्याचा एक भाऊ येतो चप्पू, चप्पूच्या नंतर एक टप्पू येतो. तसे आता भारतीय जनता पक्षामधून सुद्धा अप्पू टप्पू पप्पू असे सगळेच यायला लागलेले आहेत. त्यामुळं आता तुम्हीसुद्धा आपण एकदा आत्मपरीक्षण करा की आपल्याला नेमकं म्हणायचं काय आहे. एस I आरचा मुद्दा याशी निगडीत आहे, त्याच्यावर बोलायला आणखीन सविस्तर वेळ लागणार आहे. त्यामुळं एस I R हा आत्ता आपण या चर्चेत आणत नाही. बोगस मतदार निवडणूक प्रक्रियेमधून आधी तुम्ही बाहेर करावा ही विरोधकांची मागणी आहे आणि त्याच्या आधी आशिष शेलारांच्या म्हणण्यानुसार ही भारतीय जनता पक्षाची मूळ मागणी आहे. त्यामुळं आपल्या मूळ मागणीसाठी भारतीय जनता पक्षानेच विरोधी पक्षाला एवढ्या एका मुद्द्यावर साथ द्यावी असं आता लोकांना पण वाटायला लागलेलं आहे. आम्हालाही वाटतं आहे की या मुद्द्यावर तुम्ही विरोधी पक्षाला साथ द्या, मतदार याद्या दुरुस्त करा. आता तरी भा-, भारतीय जनता पक्ष भूमिका बदलतो का? कदाचित बदलणार नाही, बदलली तर त्याचं स्वागतच करूयात आणि या सगळ्या गोष्टीवर या पुढेही चर्चा करत राहूयात. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.